माझे काका काकू मामा मामी सर्वांना नमस्कार. आज आम्ही अ, जिल्हा परिषद प्रशाला सावंगी बाजार येथील इयत्ता आठवीचे विद्यार्थी तुमच्या समोर मतदार जनजागृती विषय पथनाट्य सादर करत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे, नम्र विनंती. निवडणूक आली तुमच्या दारी, पाच वर्षाची आहे वारी. निवडणूक आली तुमच्या दारी, पाच वर्षाची आहे वारी. चला हो जाऊया मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया जाऊया.
मतदानाला
चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो. अरे बाई भाऊ, कुठं चाललास?
कुठे नाही चाललो फिरायला.
हे तुझ्या हातात काय आहे?
ही माझ्या आजोबाची घड्याळ आहे. तुला माहिती का, ही माझ्या आजोबाची घड्याळ दहा वर्ष समुद्रात होती तरी बी अजून चालू आहे.
अरे भाऊ, अं, तुला माहिती आहे का, माझे आजोबा दहा वर्ष समुद्रात होते तरी ते जिवंत आहे.
कस काय रे, तुझ्या आजोबा दहा वर्ष समुद्रात काय करत होते?
तुझ्या गाड्याला चावी देत होते.
माझी मुलगी आता अठरा वर्षाची झाली, तिचं चांगलं स्थळ बघून लग्न उरकून टाकावं लागेल.
अहो काकू, ती तर अठरा वर्षाचीच झाली आहे. तिचं नाव मतदान यादीत नोंदवा, तिला मतदान करू द्या, मग तिचं लग्न करा ना.
बर चालेल.
चला मग आपण जाऊया मतदानाला.
चला
चला हो जाऊया मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो.
अरे कार्तिक, कुठं चाललास?
शेतात चाललो. तू कुठे चालला?
मी मतदान करायला चाललो, तुला नाही यायचंय का?
नाही रे, मला शेतात खूप काम आहे.
अरे शेतातले कामं तर होतच राहतील. तुझ्या पिकांना भाव कोण देतं? कर्ज माफी, पीक विमा, सवलतीचे बी बियाणे हे सरकारच देतं ना.
हो खरंय. चल आपण दोघे बी जाऊ मतदान करायला.
चल.
चला चला ओ जाऊया मतदानाला जाऊया.
चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया. मेरा वोट मेरा वोट
मेरा अधिकार, मेरा अधिकार.
अरे शिवऱ्या, कुठे चालला?
चाललो फिरायला.
आज कशी सुट्टी?
आज मतदानाची सुट्टी आहे.
मग मतदान करायला नाही जायचं का?
नाही, आज कधीच न सुट्टी भेटली, चाललो फिरायला.
का?
चा- चाललो फिरायला.
अरे आपल्या लोकशाहीचं कसं व्हायचं, तू मतदान नाही केलं तर?
मी एकल्यान मतदान नाही केलं तर काय होणार आहे?
अरे तुला पगार कोण देतं? सरकारच देतं ना.
हो, मला पगार सरकारच देतं.
मग आपल्या लोकशाहीचं कसं व्हायचं? चल मतदानाला.
हो, तुझं म्हणणं बरोबर आहे, चल आपण मतदान करायला जाऊया.
चला हो जाऊया, मतदानाला जाऊया.
चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. लावून बोटाला शाई लावू बोटाला शाई,
करू मजबूत लोकशाही. करू मजबूत लोकशाही.
काय हो मावशी, कुठे चाललात?
कुठे नाही.
मतदानाला चाललात की काय?
नाही नाही, माझं घरकाम आवडत नाही आणि माझे बाळ पण खूप पडत असतं सारखं.
अहो, तुम्ही तुमच्या बाळाची चिंता कशाला करता? तिथे तुमच्या बाळासाठी पाणी आहे, सावली आहे, एवढंच नाही तर पाळणाघर सुद्धा आहे.
मला तर हे माहीतच नव्हतं. चला आपण पण जाऊया.
चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया.
चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. अगं बाई तनुश्री, आता तू अठरा वर्षाची झाली आहे, मतदान यादीत नाव नोंदवलं की नाही?
जाऊ दे तिकडे, मला कॉलेजला जायचंय. मला काय माहिती त्याच्यामध्ये कोणते कागदपत्र लागतात काय ते. ओ काकू, माझे पण अठरा वर्ष पूर्ण झालेत, मला पण मतदार यादीत नाव नोंदायचं आहे.
अगं बाई, किती सोपं आहे ते. प्ले स्टोअरवर जायचं आणि वोटर हेल्पलाईन नावाचा ॲप डाउनलोड करायचं आणि फॉर्म नंबर सहा भरायचा. झाली तुमची पंधरा एक मिनिटात नाव नोंदणी. आणि एवढंच नाही तर ओळखपत्र सुद्धा घरपोच भेटणार आहे.
हो का? आम्हाला माहीतच नव्हतं एवढं सोपं असतं ते. आम्ही लगेच नाव नोंदणी करतो.
हो हो, नक्की करा.
हो, चला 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 हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
हो बाबा, कुठे चालले?
कुठे नाही, चाललो फिरायला.
मतदान करायला चालत नाही का?
नाही रे, आता माझं वय झालंय. तुला दिसत नाही का माझे हातपाय दुखतात आणि मला माझी तिथे सोयी सुविधा असेल का?
हो, सुविधा आहे. पिण्याचे पाणी, उभं राहायला सावली, अजून खूप सुविधा आहे.
हो, हे तर मला माहितीच नव्हतं. चल आपण दोघे जाऊ मतदानाला.
चल.
चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदानाला जाऊया. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
अगं गायत्री, आज का बरं एवढ्या लवकर काम आवरतीये? धुणं पण झालं, भांडे पण झाले, फरशी पोचा सगळं काम आवरलं तुझं.
हो ताई, आज मतदान आहे. आज काही झालं तरी मला मतदानाला जायचंय.
चल मग आपण दोघी पण सोबतच मतदानाला जाऊया.
हो, चल.
चला चला हो जाऊया,
मतदानाला जाऊया.
चला चला हो जाऊया,
मतदानाला जाऊया.
चला चला हो जाऊया,
मतदानाला जाऊया.
मी मतदान, मी मतदान. लावू बोटाला शाई, लावू बोटाला शाई.
जसा श्रीकृष्णाने आपल्या एका ब- बोटावर पर्वत उचलला होता, तसाच मी माझ्या एका बोटाने अ, भारताची संपूर्ण लोकशाही बदलू शकतो.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही जिल्हा परिषद प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीसाठी छोटंसं पथनाट्य सादर केलं. त्यासाठी तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद दिला याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा विनंती करते की येत्या तेरा मे रोजी सर्वांनी नक्की मतदानाला या. धन्यवाद.
सम्मान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. खुद अपनी नगरी का नवनिर्माण करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. अपने वोट की कीमत अब पहचाना है, बहकावे में आके नहीं इसे व्यर्थ गंवाना है. अपने प्रत्याशी की पहले खुद पहचान करें, चलो मतदान करें, चलो मत।